विरोध केलेला आहे. असं असताना परस्पर त्यांचे अकाउंट उघडणं, त्याच्यावर सह्या नाही, KYC नाही, फोटो नाही, कागदपत्र जोडलेले नाहीत, फॉर्म भरलेला नाही, पण नावं टाकून खातं उघडणं म्हणजे कोणी ते ऑपरेट करेल. हा फार मोठा घोटाळा होण्याची शक्यता आहे. आणि या शिक्षकांचे पगार ते त्यांच्या मेहनतीचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आहेत, ते वाचणं आवश्यक आहे. यासाठी गेले महिनाभर Shikshak Bharati आणि सारे शिक्षक मुंबईचे आंदोलन करतायत सरांच्या नेतृत्वाखाली. आणि चेंबूरला झालं, बोरिवलीला झालं, विनोद तावडेंच्या मतदारसंघात झालं, जोगेश्वरीला झालं जिथे ऑफिसेस आहेत, आणि परळला झालं. ही मोठी आंदोलनं झाली आणि आंदोलन थांबायला तयार नाही आहेत. पण या दोन गोष्टीकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे. एक की ज्या पद्धतीने अकाउंट परस्पर उघडली जात आहे हे फार वाईट आहे, हे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे, ते ताबडतोब थांबवलं पाहिजे आणि RBI हस्तक्षेप केला पाहिजे, नंबर एक. आणि नंबर दोन, माननीय शिक्षण मंत्र्यांनी विरोधी पक्षनेते असताना स्वतः असं लेखी लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्याला की 412 कोटीचा घोटाळा झालेला आहे, सगळ्या गैरकारभारी बँक कधीही अवसानात जाऊ शकते, म्हणजे बुडू शकते, दिवाळखोरीत जाऊ शकते, असं स्वतः विनोद तावडे यांनी म्हटलेलं आहे. ते विनोद तावडे मुंबईच्या शिक्षकांचा बळी का देत आहेत हा आमचा प्रश्न.